सो आज आपण पारस आणि मॅझडॉक असे दोन स्टॉक आपल्या टेलिग्राम ग्रुपला स्टडीसाठी शेअर केलेले होते. ठीक आहे, जर आपण बघाल पारस आणि मॅझडॉकचा रिझल्ट तर पारसमध्ये ब्रेकआउट झालेला नव्हता. ठीक आहे, म्हणजे जो सोळाशे पंचेचाळीसच्या जवळचा ब्रेकआउट होता तो झालेला नाहीये. आज हा स्टॉक साईडवेज राहिलाय. त्यानंतर मॅझडॉक मध्ये सुद्धा तेच हे झालेलं आहे. सो यामध्ये पण ब्रेकआउट आपल्याला मिळाला नाहीये. सो जे दोन स्टॉक आपण स्टडीसाठी हे केले होते त्या दोन्हीमध्ये ब्रेकआउट नाही झाला इंट्राडेचा. ठीक आहे, आणि आज इंट्राडेमध्ये एवढी खास मुवमेंट स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली पण नाहीये. बट आपण जे स्विंग स्टॉक्स आपल्या टेलिग्राम आपल्या टेलिग्रामला प्लस आपल्या युट्यूबमध्ये डिस्कस केले होते त्यामध्ये फिन केबल्स आपण हा डिस्कस केला होता. जर तुम्ही मागचे एक दोन दिवसाचे व्हिडिओ बघाल, फिन केबल्स मध्ये मुवमेंट चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि ग्राइंडवेल मध्ये सुद्धा जबरदस्त मुवमेंट झालेली आहे. ठीक आहे, जर कोणी याच्यापैकी कोणता स्टॉक घेतला असेल आज तर नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, आणि त्या सोबतच डेलीचे स्टॉक अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या टेलिग्रामला नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या मार्केटचा अपडेट बघूयातच आणि बघूयात आपण मार्केट जे मंडेला आपण कशा प्रकारे मार्केटमध्ये काम करू शकतोय, त्यानंतर कोणते स्टॉक आपल्या वॉचलिस्टला मंडेसाठी ठेवले पाहिजे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, या जबरदस्त स्टॉक भेटणार आहेत. ठीक आहे, सो त्यासाठी आज जर आपण निफ्टीचा अनालिसिस केलं तर सेम झालेलं आहे जसं आपण काल डिस्कस केलं की जर ही लेवल चोवीस हजार सहाशे सत्तर ब्रेक केली तर मार्केट अपसाईड जाऊ शकतं. सेम मार्केट ओपन झाल्यानंतर ही लेवल ब्रेक केली, त्यानंतर मार्केट चोवीस हजार आठशे गेलं, आठशे पर्यंत आपलं टार्गेट होतं मिनिमम आणि आठशे वरून मार्केट नऊशे सुद्धा गेलेले, चोवीस हजार नऊशे. ठीक आहे, आता आजचं मार्केट झालेलं आहे. सो आता बघूयात उद्यासाठी काय लेवल्स असतील निफ्टीच्या. ठीक आहे, तर निफ्टीमध्ये आपल्याला अपसाईड मिळू शकते चोवीस हजार नऊशे वर, कारण मार्केट खूप वेळ इथे साईडवेज राहिले. सो जर नऊशे ब्रेक केलं तर मार्केट चांगली अपसाईड मुवमेंट देऊ शकतं. पंचवीस हजार आणि पंचवीस हजार शंभर हे टार्गेट असेल इंट्राडे पर्पज. ठीक आहे, सो पंचवीस हजार शंभर मार्केट जर वर गेलं तर पंचवीस हजार शंभर कडे जाऊ शकतं चोवीस हजार नऊशे ब्रेक केल्यानंतर. आणि जर समजा मार्केटने जर डाऊन साईडला पुन्हा चोवीस हजार सातशे पन्नास ही लेवल ब्रेक केली तर मार्केट पुन्हा खाली येऊ शकतं. खालच्या लेवल्स असतील चोवीस हजार सहाशे चाळीस जवळ. ठीक आहे, त्यानंतर चोवीस हजार पाचशे आणि चोवीस हजार ब्रेक केल्यावर चोवीस हजार चारशे. सो या प्रकारे जर मार्केट ही लेवल ब्रेक केलं तर याप्रमाणे मार्केट हळूहळू खाली येऊ शकतं. सो या लेवल्स मंडेसाठी असतील. त्यानंतर अजून दोन दिवसात काय होतं, काय न्यूज वगैरे येते का, कारण दोन दिवस सुट्ट्या आहेत तर त्यानुसार पण मार्केटचं ओपनिंग वगैरे ठरू शकते. ठीक आहे, त्यानंतर स्टॉक्समध्ये पाहिलं पारस हा आपण कालच्या व्हिडिओमध्ये प्लस आपल्या टेलिग्रामला पाहिला. ठीक आहे, तर हाच स्टॉक आपण आपल्या कम्युनिटीमध्ये सोळाशेच्या जवळ एंट्री ऑलरेडी केलेली आहे, होल्डिंग पर्पज होल्डिंग केलेला आहे हा स्टॉक आणि सोळाशे चाळीस जवळ स्टॉक ऑलरेडी चालू आहे. ठीक आहे, तर या स्टॉकमध्ये तुम्ही इंट्राडे साठी नक्की बघा मंडेला सोळाशे चाळीस ते सोळाशे पंचेचाळीस जर सस्टेन झाला तर अजून मुवमेंट याच्यामध्ये सतराशे सतराशेच्या वरही स्टॉक जाऊ शकतो. सो इंट्राडे पर्पज आणि स्विंग पर्पज दोन्हीसाठी तुम्ही बघू शकता, फक्त ह्या लेवल ब्रेक झाल्यावर नक्की बघा. ठीक आहे, तर पारस हा आपला पहिला स्टॉक अजून होल्डवर आहे. जोपर्यंत हा स्टॉक एकतर ब्रेक होत नाही किंवा रिव्हर्स होत नाही तोपर्यंत हा स्टॉक एक दोन दिवसासाठी आपल्या वॉचवर असेल. ठीक आहे, मग याचं काय रिझल्ट आहे ते आपण मंडेला ट्युजडेला आपल्या टेलिग्रामला शेअर करूयाच. ठीक आहे, तर यावर नक्की वॉच ठेवा. सेकंड स्टॉक आहे आपला तो म्हणजेच जिंदल ड्रिलिंग. ठीक आहे, जिंदल ड्रिलिंग जर आपण बघितलं याचा चार्ट तर यात पण एक चांगला ब्रेकआउट झालेला आहे. ठीक आहे, इंट्राडे पर्पज आपण यावर वॉच ठेवू शकताय. त्यानंतर जर आपण बघाल स्ट्रेट मागे स्टॉक खाली आला, त्यानंतर वर गेला आणि रिट्रेसमेंट करून वर चालला. इंट्राडे आणि स्विंग दोन्हीसाठी याच्यावर वॉच ठेवा. ठीक आहे, तर इंट्राडे साठी आपण कोणत्या लेवल्स बघू शकतोय जर आपण छोट्या टाइम फ्रेमवर गेलो, ठीक आहे, तर यामध्ये जो ब्रेकआउट आहे तो आहे सातशे सातच्या वर. सातशे सातच्या वर ब्रेक केल्यानंतर यात आपण एक सातशे वीस सातशे पंचवीसचं टार्गेट बघू शकता. ठीक आहे, जास्त टार्गेट नसेल यामध्ये. ठीक आहे, त्यानंतर जर आपण पॉलिसी बाजारवर बघाल एकदा, तिसरा स्टॉक, ओके, पॉलिसी बाजार डेली टाइम फ्रेमवर बघाल पॉलिसी बाजारमध्ये, ठीक आहे, तर यात पण जबरदस्त मुवमेंट झाली आहे पॉलिसी बाजारमध्ये सुद्धा. यामध्ये तीन दिवस सारखी मुवमेंट झाली. हा स्टॉक नाहीये ऍक्च्युअली, आपला जो स्टॉक आहे इंटेलेक्ट आहे. ठीक आहे, इंटेलेक्ट आपल्या वॉच लिस्टवर आहे because of policy बाजारमध्ये ऑलरेडी मुवमेंट झाली आहे. सो हा जो आहे डेली टाइम फ्रेम मध्ये जर बघाल आपण, हा याच्या रेजिस्टन्स जवळ बऱ्याच दिवसापासून काम करतोय, चार पाच दिवसापासून साईडवेज आहे. जर हा याच्यामध्ये ब्रेकआउट झाला तर यात मुवमेंट ही चांगल्या प्रकारे येऊ शकते. त्यानंतर जर आपण याचा टार्गेट बघाल ते बाराशेच्या जवळ आहे, स्टॉक अकराशेच्या जवळचा ब्रेकआउट याच्यामध्ये. सो जर हा स्टॉक पुन्हा एकदा अकराशे ब्रेकआउट केला अकराशे दहाच्या जवळ तर हा स्टॉक इंट्राडे आणि स्विंग दोन्हीसाठी मुवमेंट चांगला देऊ शकतो. सो हे दोन तीन स्टॉक तुमच्या वॉचलिस्टवर असू द्या, तुमच्या स्टडीनुसार कुठे एंट्री करायचं एक्झिट करायचं नक्की वॉच ठेवा. ठीक आहे, आणि आज तुम्ही कोणत्या स्टॉकमध्ये काम केलात नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात संडेच्या लाईव्ह सेशनमध्ये. टेलिग्राम जॉईन करून घ्या, टेलिग्रामवर आपण लाईव्ह सेशनचा अपडेट देऊया. ठीक आहे, फ्री टेलिग्राम हा स्टॉकचा प्लस निफ्टीचा म्हणजेच ऑप्शनचा आपण ग्रुप जॉईन करून घ्या. दोन्हीच्या लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहेत. आज आपण याच्यामध्ये कॉल साईडचा ट्रेड शेअर केला होता, एकशे सत्तरचा कॉल दोनशे दोनशे चाळीस गेलाय. स्ट्रेटमध्ये सत्तर पॉईंटची मुवमेंट या कॉलमध्ये झाली आहे. सो हा पण ग्रुप नक्की जॉईन करून घ्या. दोन्हीच्या लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहेत. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.